मराठमोळा अभिनेता सिद्धार्थ जाधव सध्या चर्चेत आला आहे. सिद्धार्थने आपल्या अभिनयासह हटके स्टाईलने प्रेक्षकांची मनं जिंकली आहेत. मराठी कला विश्वासह सिद्धार्थने हिंदी चित्रपटसृष्टीत आपले वेगळे स्थान निर्माण केले आहे. सध्या सिद्धार्थ जाधवने स्टार प्रवाहावरील आता होऊ दे धिंगाणा या शोचं सूत्रसंचलन केलं होतं. सिद्धार्थला बक्षीस म्हणून महागडी अलिशान कार गिफ्ट करण्यात आली आहे. नुकताच त्याने सोशल मीडियावर कारसोबतचा फोटो शेअर करत आपल्या भावना व्यक्त केल्या आहेत. त्याची ही पोस्ट सध्या चर्चेत आली आहे. सिद्धार्थने एक पोस्ट शेअर केली आहे. या पोस्टमध्ये सिद्धार्थ परिवारासह नवीन कारची पूजा करताना दिसत आहे. पोस्ट शेअर करत कॅप्शनमध्ये सिद्धार्थने #आपला सिद्धू, न मागताच मिळालं आज खूप काही. स्टार प्रवाह, Shri Prasad Kshirsagar, Sumedha Mhatre, fame production company आणि संतोष राजवाडे सर यांचा मी आभारी आहे. मराठी टेलिव्हिजन इतिहासामधील मी पहिला कलाकार आहे ज्याला बक्षीस म्हणून कार मिळाली आहे. खूप भारी फिलिंग, कारण खूप वर्षांपूर्वी इंडियन आयडलच्या फायनलनंतर अभिजित सावंतला हिरो होंडा मिळाली होती आणि ते बघून खूप आनंद झाला होता. पुढे अभिनेत्याने लिहिलं आहे की महाराष्ट्राच्या नंबर 1 चॅनलवर आता होऊ दे धिंगाणासारख्या शोचं होस्ट करायला मिळणं आणि त्याच शोवर मायबाप रसिक प्रेक्षकांचं भरभरून प्रेम करणं आणि ज्याची जी काय पोच पावती म्हणून धडाकेबाज परफॉर्मर म्हणून मला ही गाडी बक्षीस म्हणून मिळणं हे सगळंच स्वप्नवत आहे. खूप मस्त वाटतंय. आता होऊ दे धिंगाणा. सिद्धार्थच्या या पोस्टवर सेलिब्रिटींसह नेटकऱ्यांनी कौतुकाचा वर्षाव केला आहे. याच दरम्यान सिद्धार्थच्या कामाबद्दल बोलायचं झालं तर आगामी काळात सिद्धार्थ नवरा माझा नवसाचा 2 या चित्रपटात दिसणार आहे. अलीकडेच सिद्धार्थने याबाबतची माहिती दिली होती. तेव्हापासून चाहते सिद्धार्थला या चित्रपटात पाहण्यासाठी उत्सुक आहेत. तर अभिनेता सिद्धार्थ जाधव याच्या कामाबद्दल तुम्हाला काय वाटतं हे नक्कीच कमेंट्समध्ये सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.